आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 13वं, श्री सद्गुरू संप्रदाय आणि त्यांचे स्वरूप याचा भाग 5वा. भगवान श्रीकृष्णांचा संप्रदाय. याप्रमाणे दोन संप्रदायात सोहम साधनेचं वर्णन पाहिल्यानंतर तिसरा संप्रदाय म्हणजे भगवंतांनी अर्जुनाला किंवा उद्धवाला केलेला उपदेशच प्रामुख्यानं धरावा लागेल. त्यांच्यापासून पुढे ही परंपरा चालत आलेली असणार, परंतु त्या परंपरांचा अनुस्यूत धागा मला सापडलेला नसल्यामुळं साक्षात भगवंतानीच अर्जुनाला आणि उद्धवाला केलेला उपदेशच इथं विचारात घेत आहे. गीता आणि भागवत हे परमार्थ विचाराचे अत्यंत सर्वश्रेष्ठ आधारभूत ग्रंथ म्हणून सर्वच संत महंतांनी मान्य केले असल्यामुळे या ग्रंथातील या विषयाला उपयुक्त असे उतारे इथं घेत आहे. मात्र गीता ग्रंथावरील मतामतांच्या गलबल्यात न शिरता ज्ञानेश्वरीतील आधार प्रमाणभूत म्हणून घेत असून भागवताच्या एकादश स्कंधावरील एकनाथांची टीका ही प्रमाणभूत धरली आहे. यात भागवतातील तत्त्वज्ञानविषयक प्रमुख भाग आलेला आहे. गीता आणि ज्ञानेश्वरीतील काही उतारे. गीता ग्रंथाचं महत्त्व वर्णन करताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जे अपेक्षिजे विरक्ती सदा अनुभविजे संती सोहम भावे पारंगती रमिजे जेथ. संत ज्याचा सदोदित अनुभव घेतात असं गीतेनं प्रतिपादिलेलं तत्व म्हणजे परमात्म तत्वच होय. या स्थितीत सोहम भावात पारंगत असलेले रमून जातात असं म्हणण्यात सोहम साधनेनं सत्तत्वाची प्राप्ती होते हे ओघानंच आलं. गीता अध्याय 3 यातील शेवटच्या श्लोकावर लिहिताना ज्ञानोबा म्हणतात, जे गुरु शिष्यांची गोठी पदपिंडाची गाठी तेथ स्थिर राहोनी नुठी कवणे काळी. इंद्रिय आणि विषय जिंकण्याकरता जीवानं केलेले प्रयत्न निरुपयोगी होतात हे प्रथम दाखवून त्याला सद्गुरू कृपेची आवश्यकता आहे हे इथं सूचित केलं आहे. परंतु इथं गुरु आपल्या शिष्याला काय उपदेश करतात त्याचं दिग्दर्शन मात्र केलेलं नाही. पुढे चौथ्या अध्यायात इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत असं वर्णन आलेलं आहे.
त्या अर्थी हा योग म्हणजे कोणता ते अर्जुनाला तिसऱ्या अध्यायाच्या शेवटी भगवंतांनी सांगितलं असलं पाहिजे असं वाटतं. या ओवीत ज्या अर्थी तेथ स्थिर राहोनी नुठी असं म्हटलं आहे त्या अर्थी अर्जुनाला तिथंच गुरुगुह्य सांगितलं असलं पाहिजे असं वाटतं. भगवंतांनी अर्जुनाला जो उपदेश केला तोच उपदेश त्यांनी पूर्वी विवस्वानाला केला होता. पुढे विवस्वानानं तो मनूला केला आणि मनूनं इक्ष्वाकूला उपदेश केल्यानंतर मात्र ती परंपरा बंद पडली असं भगवंतांनी सांगितलंय. अर्जुनाला हा उपदेश भगवंतांनी पुन्हा अवतार घेऊन केला आणि धर्मस्थापनेकरता वारंवार आपले अवतार होत असल्याचं त्यांनी सांगितलंय. चौथ्या अध्यायात ज्ञानयज्ञाच्या वर्णनात ज्ञानी पुरुष सोहम मंत्रानं कसा यज्ञ करतात याचं वर्णन करताना पुढील ओवी आली आहे. तेथ सोहम मंत्रे दीक्षिती इंद्रियकर्माची या आहुती तिये ज्ञानानळी प्रदीप्ती दिधलिया. यानंतर सहजीच त्यांना आत्मबोध प्राप्त होतो असं वर्णन केलंय. आठव्या अध्यायात परमेश्वराच्या प्राप्तीचे दोन मार्ग वर्णन केले असून त्यात धूम्र मार्ग हा बंधनातच ठेवणारा असून दुसरा अर्चिरादी मार्ग हा मोक्ष देणारा म्हणून सांगितलाय. परंतु यावर भगवंतानीच या दोन्ही मार्गांचा फोलपणा दाखवून दिलाय. मरणकाळ हा जीवाच्या स्वाधीन नसल्यानं योग्य वेळी मरण आणि ते सुद्धा शरीर त्रिदोषरहित सावध असताना येणं हे केवळ दैवाधीनच आहे. त्याचप्रमाणे मोक्ष हा मेल्यानंतर मिळवायचा हेही विचित्रच आहे. तेव्हा यावर दुसरा काही उपाय नाहीच काय अशी अर्जुन शंका घेईल हे जाणून भगवंतांनी पुढे सांगितलं की मज तरंगपण असे की नसे, ऐसे हे उदकासी कही प्रतिभासे, ते भल तेव्हा जैसे तैसे उदकची की. तरंगाकारे न जन्मेची, ना तरंगलोपे न निमेची, तेवी देही जे देहेची वस्तू जाहले. ऐसिया बोधाचे नि सुरवाडे, मार्गामार्गाचे साकडे, तया सोहम सिद्धा न पडे योगियासी. सोहम भावात पारंगत झालेले सोहम सिद्ध हे मरणापूर्वीच भगवद्रूप झालेले असतात. आपले मरण त्यांनी डोळ्यांनी पाहिलेले असते. देह हा नाशिवंत असून तो असून नसल्यासारखाच आहे हे त्यांनी अनुभवलेलं असतं. त्यामुळे त्यांचा मोक्ष मरणकाळावर अवलंबून नसतो.
आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.